नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण संक्रांत स्पेशलच रेसिपी करणार आहे. आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे भोगीची थाळी. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी हा भोगीचा नैवेद्य केला जातो. आजच्या थाळीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि पारंपरिक भोगीची भाजी. सोबतच आपण बनवणार आहे ती म्हणजे तिळाची चटणी आणि तीळ घालून केलेला खिचडी भात. तर नक्की बघा. त्या अगोदर आपण वेगवेगळे संक्रांतीच्या रेसिपी केलेल्या आहेत, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओ सुद्धा बघा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
भोगीच्या भाजीसाठी आपल्याला एकदम फ्रेश आणि हिरव्यागार भाज्या लागणार आहेत. तर त्या कोणकोणत्या घेतल्या ते बघूया. अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे, सगळे सोलून घेतलेले आहेत. अर्धी वाटी ओला वाटाणा आणि अर्धी वाटी ओला हरभरा घेतलेला आहे, घाटे सोलून घेतलेत. आणि अर्धी वाटी घेवडा घेतलेला आहे. घेवड्यामध्ये पण दोन तीन प्रकार आहेत आणि चपटा घेवडासुद्धा मी अर्धी वाटी घेतलेला आहे. हा थोडासा रुंद असतो आणि असा थोडा लांबट पण असतो. एक वांग मी चिरून घेतलेलं आहे, ते पाण्यात ठेवलं जेणेकरून काळं पडू नये. एक बटाटासुद्धा मी असाच केलेला आहे, म्हणजे साल काढून घेतले आणि पाण्यात ठेवला फोडी करून. आणि अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा मी भिजत घातलेले आहे. अर्धी वाटी गाजरसुद्धा साल काढून घेतलेला आहे. फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे घेतलेत, चिमूटभर हिंग घेतलेले आहे, पाव चमचा हळद आणि दीड चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि पाव चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेला आहे. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि अर्धा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. थोडंसं फोडणी टाकल्यामुळे छान होतं. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आणि मसाला आपण तयार करायचा, तर त्यासाठी काय केलं, छोटासा खोबऱ्याचा तुकडा काप करून घेतले, एक मोठ्या आकाराचा कांदा तोही काप करून घेतलेत, आठ ते नऊ पाकळ्या लसूण घेतला आणि अर्धा इंच आल्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. याच्यासाठी एक चमचा तीळ घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता सगळे मसाले आपण व्यवस्थित भाजून घेऊया. पहिलं कांदा आणि खोबरं भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मसाला जास्त लागत नाही, थोडासा मसाला टाकला तर ही भाजी खूप छान होते. पण एवढ्या साऱ्या भाज्या आहेत ना, सगळ्या एकत्र शिजवून घेतल्या ना की चवीलाही खूप छान लागतात. कांदा आणि खोबरं भाजून झालं की मग अद्रक आणि लसूण टाकायचं आणि तीळ पण टाकायचे जे आपण घेतले होते ते. आता सगळा मसाला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात घेतलं, थोडीशी कोथिंबीर घेतली. पहिलं पाणी न घालता वाटायचं, नंतर पाणी घालून वाटून घ्यायचं. मी सगळी याची मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता कसं बनवतात ते बघूया.
चार ते पाच चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाले त्यामध्ये जिरे, हिंग आणि तीळ टाकून घ्यायचं आणि छान असं तेलामध्ये फुलू द्यायचं आहे. कारण आपण संक्रांतीचे किंवा भोगीचे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये तीळ हा हवाच, म्हणून थोडं तरी आपण म्हणतो ना शास्त्रमार्गाला टाकायला हवं. आता तीळ मस्त असे तडतडलेले आहेत, म्हणजे आता मसाला आपण तयार करून घेतलेला आहे तो ह्या तेलामध्ये टाकायचा आणि भाजून घ्यायचा आहे. मसाल्यानं तेल सुटेपर्यंत छान मसाला हा भाजून घ्यायचा आहे, तो पण आपल्याला कंटिन्यू परतवत राहायचा आहे. मसाला मस्त असा भाजून झाला, साईडने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण पावडर मसाले ॲड करूया. जे तुम्हाला मी साहित्यामध्ये दाखवलं तेच पावडर मसाले आहे, दुसरं काही एक्स्ट्रा काही ॲड केलेलं नाही. हळद टाकूया आणि लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला आणि बेडगी मिरची पावडर टाकून घ्यायची. आता तिखट तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही त्याचं प्रमाण घ्या. मी ते कांदा लसूण मसाल्याचा वापर केला आहे, तुम्ही तुमच्या घरी जो साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आता हे तिखटवाले मसाले पण तेलामध्ये छान भाजून झाले. मग आता एक टोमॅटो ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित ह्या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोही व्यवस्थित तेलामध्ये असं मॅश व्हायला पाहिजे, म्हणून काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये जिथून मसाला आपण वाटून करून घेतला त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून याच्यामध्ये ॲड करायचं आणि स्लो गॅसवरती छान असं शिजू द्यायचं, म्हणजे मसाला पण असा ड्राय होत नाही. टोमॅटोही तेलामध्ये छान असा शिजलेला आहे, सगळ्या मसाल्याला मस्त तेल सुटले. आता आपण भाज्या ॲड करायच्या त्याच्यामध्ये. भाज्यांमध्ये बटाटे, जे जे भाज्या आपण आपण साहित्यामध्ये दाखवल्या सगळ्या भाज्या एकत्र ॲड करायच्या. पहिलं बटाटा आणि वांगं घ्यायचं, ते परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक ते दोन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून भाज्या कच्च्या राहू नये. वांग आणि बटाटा आपण एक ते दोन मिनटं छान असा तेलामध्ये परतून घेतला. आता बाकीच्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला अजून काय वेगळ्या भाज्या ॲड करायच्या त्या ॲड करू शकता, कारण या सगळ्या भाज्या एकत्र करून बनते ती तर आहे भोगी. पण फक्त काय होतं, भोगीची भाजी प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. म्हणजे भाज्या एकत्र करतो पण फक्त काही भागांमध्ये पालेभाज्यांचा वापर पण होतो. आम्ही पालेभाजी टाकतो, फक्त थोडीशी कांद्याची पात आणि थोडीशी चाकवत ॲड करतो. शास्त्रमार्गाला म्हणतात ना, थोडी तरी ॲड करतो आम्ही, पण मला मिळाली नाही मार्केटला म्हणून मी ॲड केली नाही. आता सगळं छान भाज्या अशा वाफवून घेतल्या तेलावरती. आता याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे ह्या भाज्या पाण्यातल्या पटकन शिजतील. दुसऱ्या गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता तुम्हाला याचं किती कन्सिस्टन्सी हवी तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्या आणि गरम पाणी ॲड करा पण, आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि खळखळून याला अशी उकळी येऊ द्यायची.
संक्रांत स्पेशल तर भरपूर सारी रेसिपी आपण अनोखी चव चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तिळाचे लाडू, तिळाची चिक्की, वेगवेगळ्या पुरणाच्या पोळ्या आणि लाडूचे तर भरपूर सारे प्रकार आहेत, तर नक्की बघा, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देते. खळखळून छान उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवायचं, पण थोडंसं ओपन ठेवायचं जेणेकरून उतू जाणार नाही आणि स्लो गॅसवरती शिजू द्यायचं आहे. आता ही भाजी शिजते भोगीची तोपर्यंत आपण तिळाची चटणी बनवून घेऊया. तिळाच्या चटणीसाठी साहित्य काय काय घेतले ते बघा. अर्धी वाटी गावरान तीळ घेतले, पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, आठ ते नऊ पाकळ्या लसूण, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि तिखटसाठी एक चमचा लाल तिखट मिरची पावडर घेतलेले आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. ही चटणी थोडीशी तिखट छान लागते. आता शेंगदाणे आणि तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पहिले शेंगदाणे भाजून घेऊ. हे शेंगदाणे असे गावरान शेंगदाणे आहेत आणि खायला लागले शेंगदाणे एकदम गोडसर आहेत, त्यामुळे चटणी पण एकदम छान होणार आहे. आणि एकदम खमंग भाजून घ्यायचे शेंगदाणे, मीडियम गॅस ठेवायचा आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. छान असं वरती डाग पडलेले आहेत, शेंगदाणे मस्त भाजून झाले, काढून घ्यायचं. गॅस स्लो करायचा आणि आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजले की असा तडतड आवाज येतो आणि उडतात वरती ना, म्हणून मी स्लो गॅसवरतीच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि ही चटणी आहे ना खूप दिवस टिकते म्हणजे, आणि ड्राय असते चटणी, त्यामुळे टिकायला काही नाही. बाहेर अगदी प्रवासामध्ये सुद्धा ही चटणी नेऊ शकता तुम्ही. कधी भाजीला काय नसेल तरी तुम्ही ही चटणीबरोबर पोळी वगैरे खाऊ शकता. छान आहे चटणी. छान असं तीळ भाजून झाली की गॅस बंद करायचा आणि मग ह्याच्यामध्ये जिरे ॲड करायचे. अगोदर जिरे टाकले की जिरे जळून जातात, त्यामुळं लास्टला फक्त ह्या गरम तव्यामध्ये छान भाजले जातात. आता थंड होऊ द्यायचं शेंगदाणे आणि तीळ आणि मग आपण पुढची प्रोसेस बघूया. शेंगदाणे आणि तीळ चांगले थंड होत आहे तोपर्यंत आपण खिचडी भाताची तयारी करून घ्यायचे. एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मुगडाळ स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण बनवून घेऊया. एक चमचाभर तूप घ्यायचं आणि चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आणि आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घेतलेली आहे, ते आपण मस्त परतून घेऊया. आलं लसूण हे तुपामध्ये भाजून झालेलं आहे. आता चिमटभर हिंग टाकूया आणि पाव चमचा हळद टाकायची आणि परतवून घ्यायचे. त्यानंतर जो आपण धुतलेला डाळ आणि तांदूळ आहे तो ॲड करायचा आणि परतवून घ्यायचे. तुम्ही हा खिचडी भातामध्ये टोमॅटो, कांदा, वेगवेगळे पावडर मसाले पण ॲड करू शकता, पण मी एकदम साध्या पद्धतीने आजचा हा खिचडी भात बनवणार आहे. आता थोडेसे तीळ याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही तेलामध्ये हे तीळ टाकले तरी चालेल, मी विसरली म्हणून आत्ता टाकले. थोडंसं तीळ घालून बनवलेली ही खिचडी भात आपण बनवणार आहे. आता परतून झालं की मी दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. डाळ आणि तांदूळ जेवढं आहे त्याच्या तिप्पट पाणी आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे भात आपला व्यवस्थित तयार होईल. आणि शेवटी तांदळावर आहे, तुमचा तांदूळ किती जुना आणि नवीन आहे तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हा खिचडी भात छान असा शिजवून घ्यायचा आहे. खळखळून उकळी आली की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हा भात शिजू द्यायचा आहे. थोडंसं ओपन ठेवायचं.
आपला खिचडी भात तयार होतोय तो पण इकडे तीळ आणि शेंगदाणे पण थंड झाले. आपण तिळाची चटणी बनवून घेऊया. पहिले तीळ आणि शेंगदाणे जाडसर वाटून घेऊया. शेंगदाण्याचे मी साल काढली नाही, सालीसहित मी वापरणार आहे. आता वाटून घेतलं, त्यानंतर मग लसूण, लाल तिखट आणि मीठ टाकून पुन्हा मिक्सरला असं एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं, कारण ही तिखट चटणी जरा खायला चांगली वाटते, मग थोडंसं तिखट बनवायची. आता छान तयार झाली आपली तिळाची चटणी. थोडी ड्राय असली म्हणजे खायला चांगली वाटते, ओलसर झाली नाही पाहिजे. बघा मस्त ही चटणी तयार झालेली आहे. मी तुम्हाला हातात पण घेऊ दाखवते, कारण याच्यामध्ये तीळ पण असे दिसले पाहिजे आणि अशी रवाळ दिसली पाहिजे चटणी, म्हणजे खायला मस्त लागते. तयार झाली आपली चटणी. आता आपण ही भाजी बघूया जी भोगीची आपण तयार करायला ठेवलेली होती. शिजली का पहिली बघायची, वांग्याचा देठ किंवा बटाटा काढून बघायचं शिजले का. छान असं वांगंसुद्धा शिजलेलं आहे, भाजी तयार आहे मस्त. कारण हे सगळ्या भाज्या शिजल्या तर चवीला छान लागतात. यामध्ये आता आपण आता शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. शेंगदाण्याचं कुटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करा आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दोन मिनटं फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं आपण ही भोगीची भाजी शिजवून घेतलेली आहे. आता तयार झाली आपली ही पारंपरिक भोगीची भाजी. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, तुम्हाला किती दाटसर किंवा तुम्हाला याची ग्रेव्ही कशी हवी तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲड करून ही भाजी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. थोडंसं तीळ टाकायचं तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आता आपण बाजरीची भाकरी कशी बनवायची ती बघूया, कारण ह्या भोगीच्या भाजीबरोबर आपली तीळ लावलेली बाजरीची भाकरी खूप छान लागते, तर नक्की ट्राय करा. आता थोडं जेवढी तुम्हाला भाकरी हवी तसं म्हणजे मोठी छोटी तसं तुम्ही पिठाचं प्रमाण घ्या. थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेऊया. वेगवेगळ्या भाकरींच्या रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेल्या आहे, तर त्याच्याही लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की बघा. आता भाकरी तुम्हाला किती छोटी हवी मोठी हवी तसं तुम्ही गोळा घ्या आणि भाकरी थापून घ्या. नेहमी गोळ्याच्या खालती पण पीठ टाकायचं, गोळ्यावर पण थोडंसं टाकायचं आणि हाताला थोडंसं लावायचं, म्हणजे पटापट गोळा सरकतो आणि भाकरी तुम्हाला जेवढी पातळ हवी तेवढी तुम्ही पातळ बनवू शकता. पीठ चांगलं मळलं की भाकरी सुंदर होतात. भाकरी थापून झाली की वरून थोडेसे तीळ टाकायचे आणि हातानेच प्रेस करायचं, म्हणजे तीळ छान असे दबले जातात. आणि एकदम कडकडीत तवा गरम करून घ्यायचा आणि मग भाकरी टाकायची, म्हणजे भाकरी छान भाजली जाते. तवाही छान तापलेला आहे, आता भाकरी टाकून घेऊया. आता वरून पण आपल्याला तीळ लावायचे आहेत, मग अगोदर तीळ टाका नंतर पाणी लावून घ्या, किंवा पहिलं पाणी लावा नंतर तीळ टाका तरी चालते. दोन्हीसाठी तीळ लावलं की भाकरी छान लागते ह्या भाजीबरोबर. आणि थोडी ड्राय झाली की मग पलटी करून घ्यायची.
आता दुसऱ्या साईडने आपली भाकरी भाजली का बघायचं, नसेल भाजली तशी फिरवून फिरवून भाजून घ्यायची. आणि मी आता तव्यात भाजून घेणार आहे, तुम्ही गॅसवर सुद्धा ही भाकरी भाजून घेऊ शकता. छान अशी मस्त ही भाकरी आपल्या टम्म फुगलेली आहे. गरमागरम ह्या भोगीच्या भाजीबरोबर खाऊन बघा, अप्रतिम चव लागते. बाजरीची भाकरी आता बनवून तयार आहे. सगळे पदार्थ आपण तयार करून झालेले आहेत. आपण आता थाळी बनवून घेऊया. तीळ घालून केलेला खिचडी भात आणि त्याच्यासोबतच बनवलेली पारंपरिक ही भोगीची भाजी, सगळ्या भाज्या एकत्र करून आपण ही भाजी बनवलेली आहे, त्यामुळे चविष्ट तर लागणार आहे. सोबतच तीळ लावलेली ही बाजरीची भाकरी आणि आपण तिळाची चटणीसुद्धा बनवलेली आहे. बाजूला कांदा आणि थोडंसं गाजर घ्या, इतकी छान लागते. तयार केलेली तिळाची वडीसुद्धा खाऊन बघा. तयार झाली आपली थाळी, नक्की बनवून बघा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची भोगीची थाळी? जर आवडली असेल तर ह्या भोगीसाठी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.